महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार, काँग्रेसचे राहुलजी गांधी, महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी, महाड विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार सन्माननीय स्नेहलताई जगताप, मंचावर उपस्थित असणारे सर्व सन्मान्य आणि स्नेहलताईंना विजयी करण्यासाठी इथं उपस्थित असलेले आपण सर्व, ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणादायी इतिहासाचा वारसा सांगणारी आहे. ही भूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक क्रांतीचा पट मांडणारी आहे. महाराष्ट्राचा स्वाभिमान जिवंत ठेवणाऱ्या आणि आपल्या केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा देणाऱ्या चिंतामणराव देशमुखांची ही भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिणाऱ्या कवी परमानंदांची ही भूमिका. आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं असं सांगत स्वराज्यासाठी स्वतःचं बलिदान देणाऱ्या तानाजी मालुसरेंची ही भूमी आहे. ही भूमी शेलार मामांची आहे. ही भूमी स्वराज्यासाठी स्वतःच्या आयुष्याचं समर्पण देणाऱ्या सरदार गोदाजी जगतापांची आहे. पुरंदरावर दिलेरखानाबरोबर झुंज चालू होती आणि अवघ्या 300 मावळ्यांनिशी मुरारबाजी देशपांडे त्यांच्याशी झुंजत होते. मुरारबाजी देशपांडेंचं ते शौर्य बघितलं आणि दिलेर खान मुरारबाजींना म्हणाला, अरे वज्रगड तर आम्ही घेतलाच आहे, पुरंदर सुद्धा घेऊ, तू कशाला उगाच तुझा जीव घालवतोस, त्यापेक्षा ये आमच्याकडं, बादशाह जागीर देतील. आणि कडाडले मुरारबाजी, आणि माझ्या राजानं मला काय कमी केले म्हणून येऊ तुझ्याकडं, मराठे तुटतील पण फुटतील कुठले, हाट. ज्या मातीमध्ये मुरारबाजी देशपांडे जन्माला आले त्या मातीमध्ये पक्ष फोडणारे गद्दार जन्माला यावेत, ही इथली सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
विधानसभा निवडणुकीच्या माध्यमाने आपण पुढे चाललो आहोत. मला असं वाटलं होतं की ज्यांनी शिवसेना फोडली, कारण सांगितलं आम्ही हिंदुत्वासाठी बाहेर पडलो, आम्ही विकासासाठी बाहेर पडलो, राष्ट्रवादीचे अर्थमंत्री आम्हाला निधी देत नाहीत म्हणून आम्ही बाहेर पडलो. आता त्याच राष्ट्रवादीच्या अर्थमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून हे बसतायत. म्हणजे आता महाड विधानसभा मतदारसंघातला सगळाच विकास झाला असेल असं मला वाटलं. इथं कुठला प्रश्न शिल्लक नसेल आता. पण इथं आल्यावर बघितलं सगळं जैसे थे. मग विकास विकास तो हरवला तरी नेमका कुठं? मला प्रश्न असा पडला की या निवडणुकीत त्यांना प्रचार करायची तशी आवश्यकताच ताई नसेल. 15 वर्ष आमदार, काय करायचंच राहिलं नसेल. त्यावेळी त्यांनी जाहीरनामा सुद्धा काढला नसेल, सगळंच करून झालं असेल. मला प्रश्न पडतो, एक सद्ग्रस्त होते, रोज सकाळी ऑफिसला जायचे, दुपारपर्यंत काम करायचे, दुपारच्या सुट्टीत सगळ्यांबरोबर जेवायला बसायचे. त्या दिवशी सुद्धा दुपारी जेवायला बसले, डबा उघडला, डबा उघडून बघितलं डब्यात खिचडी. म्हणजे धत्तेरी की खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही, पण खाल्ली निमूटपणे. दुसऱ्या दिवशी परत कामावर आले, परत दुपारपर्यंत काम केलं, दुपारच्या सुट्टीत परत डबा उघडला, डबा उघडून बघितला डब्यात परत खिचडी. अरे काय कटकट आहे राव, पण खाल्ली निमूटपणे. तिसऱ्या दिवशी परत ऑफिसला आले, परत दुपारपर्यंत काम केलं, दुपारच्या सुट्टीत परत सगळ्यांबरोबर जेवायला बसले, परत डबा उघडला, डबा उघडून बघितला डब्यात परत खिचडी. अरे काय वैताग आहे नुसता, रोज खिचडी खिचडी खिचडी, वैताग आलाय पुरता. त्याची ही तनतन शेजाऱ्यांना ऐकली आणि शेजारी म्हटला, हिथं बोलून काय उपयोग आहे का, त्यापेक्षा घरी जाऊन बायकोला सांग, बाई ग मला खिचडी आवडत नाही, दुसरं काहीतरी बनवून दे, हिथं बोलून काय उपयोग. तसा तो म्हटला, हे बघ माझं अजून लग्न झालं नाही, त्यामुळं मला बायको नाही, त्यामुळं माझा स्वयंपाक मीच बनवतो आणि मला खिचडीशिवाय दुसरं काय बनवता येत नाही. म्हणजे खिचडी केली कुणी? यानीच, आणि म्हणतोय कोण खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही, हाच. 15 वर्ष आमदार कोण आहे? हेच. विकास केला ही परिस्थिती बघून आता निवडणुकीत बोलणार कोण? हेच. केलं कुणी? महाडच्या विकासाची खिचडी तुम्हाला हवी आहे का प्रगतीचं शिवभोजन तुम्हाला हवंय, हे तुम्ही ठरवायला हवं.
ते प्रगतीचं शिवभोजन घेऊन स्नेहलताई उभा आहे. नगराध्यक्ष म्हणून त्यांनी महाडला पूर्णपणे बदलून टाकलं. जुलै 21 ला महापूर आला, सगळं पाण्याखाली गेलं, वडिलांचं निधन झालंय आणि अशा अवस्थेत आपल्या लोकांचे संसार सावरण्यासाठी त्या पुन्हा एकदा लोकांसाठी उभा राहिल्या. ज्यांच्याकडे दृष्टी दूरदृष्टी आहे, आपल्या पाठीशी असणाऱ्या समाजाला कुठं घेऊन जायचं आहे हे ज्यांना ठाऊक आहे, असा उमेदवार आदरणीय उद्धवजी ठाकरेंनी तुमच्यासाठी इथं दिला आहे. मला खात्री आहे उद्याच्या महाड विधानसभेच्या विकासासाठी तुम्ही मशालीचं बटन दाबून स्नेहलताईंना विक्रमी मतानं विजयी कराल. मला प्रश्न पडतो, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि त्याच वेळी कोरोनासारखं महाभयानक संकट आलं. हॉस्पिटलची कमतरता, आरोग्य कर्मचाऱ्यांची कमतरता, डॉक्टरांची कमतरता, ऑक्सिजनची कमतरता, पण एवढं सगळं असून सुद्धा उद्धवजी ठाकरेंनी या सगळ्यांवर मात करत सगळा महाराष्ट्र सुरक्षित आणि सुखरूप ठेवला. परवा सांगलीचा एक स्वच्छता कर्मचारी मला म्हणाला की महाराष्ट्र खरंच भाग्यवान आहे, महाराष्ट्राला अत्यंत योग्य वेळी उद्धवजी ठाकरेंसारखं नेतृत्व मिळालं. कोरोनाच्या कालखंडामध्ये जर उद्धवजी मुख्यमंत्री नसते तर महाराष्ट्राच्या रस्त्यावर माणसं मरून पडलेली तुम्हाला दिसली असती. त्यावेळी 5 सर्वेक्षणं झाली आणि देशातील पहिल्या 5 सर्वोत्तम मुख्यमंत्र्यांमध्ये उद्धवजी ठाकरेंचं नाव कायम राहिलं. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, महाराष्ट्रात परकीय गुंतवणूक आली, उद्योगधंद्यांमध्ये वाढ झाली, बेरोजगारीत घट झाली, महाराष्ट्र थांबला नाही, महाराष्ट्र थांबणार नाही अशी ग्वाही उद्धवजींनी दिली. महाराष्ट्र प्रगती पथाकडे निघाला. मग हे सगळं इतकं उत्तम चालू होतं, त्याच वेळी हे 40 गद्दार फुटले, पक्ष फुटला. ती रात्र अजून महाराष्ट्र विसरला नाही ज्या दिवशी उद्धवजी ठाकरेंनी वर्षा बंगला सोडला आणि ते मातोश्रीकडे निघाले. सगळा महाराष्ट्र हळहळत होता, अनेकांच्या डोळ्यात अश्रू होते. का, कशासाठी? ज्या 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 लोकांनी वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या पुत्राला ज्यांनी महाराष्ट्र प्रगतीपथावर नेला, त्या मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंना सत्तेवरनं खाली उतरवलं ना, त्या साऱ्यांना सत्तेवरनं खाली उतरवणं हा शिवसैनिकांचा पहिला धर्म आहे. पण हे सगळं तुम्ही केलं, काय विकास केला महाराष्ट्राचा? काय झालं 2.5 वर्षात इथं? काय परिस्थिती आहे तुमच्या इथली? नुसत्या योजना, नुसत्या योजना, नुसत्या घोषणा. मला वाटलं महाडमध्ये तरी पाण्याची टंचाई नसेल, मी कायम ऐकत राहिलो यांच्या तोंडून, हर घर नल हर घर जल, जलकुंभ योजना, अमृता योजना, 3500 कोटी दिले, 5000 कोटी दिले, 6000 कोटी दिले. मग कुठं गेले? पाण्यात गेले का खाण्यात गेले? गेले कुठं हे? साधा प्रश्न आम्हाला पडायला हवा. काय अवस्था आहे हो आमच्या इथल्या रस्त्यांची? 2.5 वर्षात विक्रमी रेकॉर्ड केलं या लोकांनी. एक्सप्रेस वेच्या 1 किलोमीटर रस्त्याचा खर्च किती आहे माहिती आहे? 273 कोटी. 2 किलोमीटरचा खर्च 546 कोटी. 3 किलोमीटरचा खर्च 819 कोटी. आणि परवा आपली चांद्रयान मोहीम झाली, यान चंद्रावर जाऊन आलं. चांद्रयान मोहिमेचा एकूण खर्च किती माहिती आहे? 615 कोटी. म्हणजे आपल्या 3 किलोमीटर रस्त्यात माणूस चंद्रावरनं जाऊन येते. काय मला गणितच कळत नाही हो. इतक्या खड्डे रस्त्यात की एखादा सदग्रस्त खड्ड्यात पडतो आणि मग हे तिघे भाऊ लगेच त्याला उचलायला येतात, त्याला खड्ड्यातून उठून उभा करतात आणि त्याला नंतर म्हणतात, आम्ही तुला उठायला मदत केली ना, आता तू आम्हालाच मत देणार ना. तो सदग्रस्त म्हणतो, मी पाठीवर पडलोय, डोक्यावर नाही. ही हालत केली कुणी? या 2.5 वर्षाच्या यांच्या कारभारानं तर केली. 2019ला यांनी निवडणूक आयोगाकडे यांच्या संपत्तीचं विवरण दिलंय. आज 2024ला पुन्हा संपत्तीचं विवरण दिलंय. यांच्या 5 वर्षातल्या संपत्तीची वाढ बघा. ज्यांची 5 कोटी संपत्ती ते 55 कोटीवर गेले, जे 20 कोटी ते 40 कोटीवर गेले, जे 10 चे 15 कोटीवर गेले, म्हणजे मंत्र्यांच्या संपत्तीची कोटीच्या कोटी उड्डाणच झाली. सर्वसामान्य माणसाच्या वाट्याला काय आलं? 1500 रुपये. 15 लाख देणार होते, 1500. अहो त्या लाडकी बहीण योजनेची यांनी एवढी जाहिरात केली, एवढे इव्हेंट केले, तो जाहिरातीचा पैसा जरी वाचवला असता ना तरी लाडक्या बहिणींना 3000 रुपये देता आले असते. पण यांना देण्यात नाही, दाखवण्यात जास्त रस आहे. पण स्नेहलताई, मला प्रश्न पडतो, हा महाराष्ट्र आहे ज्या मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं. हा महाराष्ट्र आहे पाठीला पोर बांधून रणमैदानात ज्यांनी झेप घेतली त्या झाशीच्या राणींचा. हा महाराष्ट्र आहे अहिल्याबाई होळकरांचा. त्या महाराष्ट्रात आज स्त्री शिक्षणाची अवस्था काय आहे?
पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलींची संख्या होती 1 कोटी 3 लाख. त्यापैकी 12वीत किती पोहोचल्या? फक्त 20 लाख. म्हणजे पहिली ते 12वी या शिक्षण प्रवाहातनं बाहेर किती पडल्या? 83 लाख. या 83 लाख मुली जर शिकल्या असत्या तर त्यांच्या पायावर उभा राहिल्या असत्या आणि त्यांनी किमान महिन्याला 50,000 रुपये पगार कमावला असता. पण शिक्षण क्षेत्राच्या बाहेर फेकल्या गेल्या. आता या मुली परत शिक्षण प्रवाहात जाव्यात म्हणून या सरकारनं अभ्यास समिती नेमायला हवी की नाही? यांनी त्याच्यावर नाही अभ्यास समिती नेमली. मग अभ्यास समिती कशावर नेमली? महाराष्ट्रात बिअरच्या विक्रीत घट झाली आहे, बिअरच्या विक्रीत वाढ कशी व्हावी यासाठी या सरकारनं अभ्यास समिती नेमली. तुम्हाला कसला महाराष्ट्र हवाय? शिक्षित महाराष्ट्र हवाय का झुमता महाराष्ट्र हवाय? भुकेल्या माणसाला अन्न देणं ही सेवा झाली, पण त्याच भुकेल्या माणसाला अन्न कमावण्याची क्षमता प्राप्त करून देणं हे परिवर्तन झालं. आणि सरकारचं काम परिवर्तन करणं असतं. काय परिवर्तन केलं यांनी? आज महाराष्ट्रावर 8.75 लाख कोटीचं कर्ज आहे. हे ज्यावेळी सत्तेत आता जातील ना, 8.75 लाख कोटीचं कर्ज महाराष्ट्रावर करून जातील. 56,000 कोटी महिन्याला व्याज देतो फक्त. कुणी म्हणायचं नाही महाराष्ट्रातले आता आपल्या डोक्यावर अजिबात कर्ज नाही. तुम्ही नाही केलं पण ह्यांनी करून ठेवलंय ना. महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या डोक्यावर या महायुती सरकारनं 62,941 रुपयाचं कर्ज करून ठेवलंय. या मातीत जन्माला येणारं प्रत्येक पोरगं कर्जबाजारी म्हणूनच जन्माला येतंय. काय अवस्था इथली? कधीतरी आम्ही शांतपणे विचार केला पाहिजे या गोष्टींचा. 2014ला सोयाबीन 7,000 रुपये होतं, आज ते 4,200 रुपयेवर आलंय. 2014ला हिरो होंडा गाडी 55,000 रुपयाला होती. त्यात आमचा एखादा मजूर कामगार 60 रुपये लिटरचं पेट्रोल टाकायचा आणि इथनं बुंग करत महाडला पोचायचा. आता 55,000 रुपयाची हिरो होंडा झाली 1,10,000ला आणि पेट्रोल झालं 110 रुपयाला. गडी पोलादपूरचा म्हणतोय नको जायला नाही. जगणं महाग करून टाकलं यांनी पुरतं. 2014 साली डीएपीचं पोतं होतं 560 रुपयाला, आज झालं इथे 1900 रुपयाला. युरिया 100 रुपयाला मिळत होता, आता तो 350 रुपयाला मिळतो. सिलेंडर 400 रुपयाला मिळत होता, आता तो 1200 रुपयाला झालाय. 1600 रुपयाचा तेलाचा डबा 2200 रुपयाला गेला. 140 रुपये किलो असणारं खोबरं आता 220 रुपये किलो झालं. 40 रुपये किलो असणारा तांदूळ आता 52 रुपयावर गेला. 90 रुपये किलो असणारे शेंगदाणे आता 140 रुपयावर गेले. काय स्वस्त ठेवलं यांनी? सर्वसामान्य माणसाचं जगणं महाग करून मरणं स्वस्त करून टाकलं. आणि हे आमचे लोकप्रतिनिधी काय करतायत? आम्ही नवीन वैकुंठधाम बांधलंय.
एक आमदार होते, काही कामच केलं नाही ताई, फक्त स्मशानभूमी बांधली आणि त्या स्मशानभूमीचं उद्घाटन झालं आणि मग हे बोलायला उभा राहिले. म्हणजे लोकांची फार अडचण होत होती म्हणून आम्ही अद्ययावत स्मशानभूमी उभारलेली आहे. पावसाळ्यात लाकडं ओली राहायची, माणूस लवकर जायचाच नाही, म्हणून आम्ही विद्युत दाहिनीची व्यवस्था केली आहे. चिखल व्हायचा म्हणून आम्ही आता खाली फरशी बसवलेली आहे. सगळ्या सोयी करून ठेवलेल्या आहेत. तरी सर्व ग्रामस्थांना माझी कळकळीची आणि तळमळीची विनंती आहे, त्यांनी लवकरात लवकर स्मशानभूमीचा लाभ घ्यावा. आता असले लोकप्रतिनिधी आम्हाला भेटल्यावर आम्ही कुठं लवकर जाणार? पण त्या स्मशानभूमीकडे माणूस लवकर जाऊ नये म्हणून जर उत्तम रुग्णालय इथं असली, उत्तम हॉस्पिटल्स इथं असले तर माणसाचं आयुष्य वाढेल, तो दीर्घायुषी होईल. काय परिस्थिती आहे तुमच्या विधानसभा मतदारसंघातली? काय रुग्णालयांची अवस्था आहे? माणूस आजारी पडला आणि तिकडं निघाला तर ते आधीच म्हणते ते रुग्णालयच आजारी आहे, आपण कुठं जा तिथं. काय परिस्थिती, कसला विकास केलाय तुम्ही, काय नेमकं साधलं इथं? प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. या सगळ्या गोष्टींचा आम्ही शांतपणे विचार केला पाहिजे. या दुर्गम भागामध्ये मिनी MIDC होणार होती, झाली का? माणिकराव जगताप असताना त्यांनी धरण सुरू केलं, 80% काम पूर्ण झालं, दुर्दैवानं त्यांचं निधन झालं, उरलेलं 20% धरणाचं काम अजूनही पुरं झालेलं नाही. हा तुमचा विकास आहे? कुठल्या दिशेला घेऊन निघालो आम्ही? जी महाड औद्योगिक वसाहत, विळे भागाड औद्योगिक वसाहत, सगळी कंत्राटी भरती तिथं, टक्केवारी कमिशन खोरीनी महाराष्ट्र दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आणून ठेवला यांनी. काय मिळालं सर्वसामान्य माणसाच्या वाट्याला? उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही. आणि उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री पदावरून उतरले, महाराष्ट्रातला एक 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 उद्योग गुजरातला निघाला. म्हणजे तुम्हाला उद्धवजी मुख्यमंत्री पदी का नको होते? कारण तुम्हाला महाराष्ट्रातले सगळे उद्योग गुजरातला न्यायचे होते, म्हणून नको होते तुम्हाला उद्धवजी. गेल्या 2.5 वर्षामध्ये तुमच्या महाड विधानसभा मतदारसंघात किती नवीन उद्योग आले, किती नवे प्रकल्प सुरू झालेत? मुंबईचा IFC centre गुजरातला, वेदांत फॉक्सकॉन गुजरातला, सॅफ्रॉन गुजरातला, टाटा एअरबस प्रकल्प जो महाराष्ट्रात होणार होता, परवा महाराष्ट्राच्या नाकावर टिचून पंतप्रधानांनी त्यांचं वडोदरात उद्घाटन केलं. आमच्या पोरांच्या तोंडचा रोजगार हिरावला गेला. अहो, दिल्लीमध्ये महाराष्ट्राचा स्वाभिमान दुखावला तर CD देशमुखांनी राजीनामे फेकून ते परत आले. माझ्या महाराष्ट्राचा स्वाभिमान असा गहाण पडताना पाहणार नाही. महाराष्ट्राचा उद्योग ज्यावेळी गुजरातला चालला होता, तुमचे आमदार विरोधात उभा राहिले. माझ्या महाराष्ट्राचा एकही उद्योग गुजरातला जाऊ देणार नाही सांगत.
अहो ते जावेत म्हणून तर हे झालं सगळं. कुठे गेला तुमचा स्वाभिमान? काय परिस्थिती आहे? मला इथं आल्यावर भीती वाटली मगाशी. म्हटलं आपण बोलतोय, आपल्यावर पण देव घालतील का काय? अहो तो देव आहे, तो सत्तेच्या नाही सत्याच्या मागं असतो. त्यामुळे कुणी येऊन काय बोलत असलं तर अजिबात काळजी करायचं कारण नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, अजिबात असल्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही, अजिबात नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. इथल्या तरुणांची अवस्था एकदा नीट बघितली पाहिजे. किती दिवस हो या माय पंढरीमध्ये जन्माला येणाऱ्या पोरांनी उठायचं आणि नोकरीसाठी पुण्या मुंबईला जायचं. निसर्गानं एवढी विपुल संपदा इथं उभा करून दिली, केवढं मोठं पर्यटन क्षेत्र उभा करता आलं असतं, किती विकास झाला असता, प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं असतं, खिशात दाम आला असतं, जगणं सुखकर झालं असतं. पण मग का नाही, का नाही उद्योग, का नाही प्रकल्प, का नाही पर्यटन व्यवसाय बहरत इथं? विचार केला पाहिजे. परवा पोलीस भरती निघाली, जागा होत्या 6,000, अर्ज आले 7 लाख. 3 विभागाच्या शासकीय भरत्या निघाल्या, जागा होत्या 23,000, अर्ज आले 35 लाख. स्वच्छता कर्मचाऱ्याच्या मुलाखतीला ज्यावेळी इंजिनियर झालेली पोरं जातात ना, काळीज हळहळतं. या शिकलेल्या पोरांच्या भवितव्याचं काय भविष्य काय यांचं? विचार हा करायला हवा. परवा लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि लोकसभेच्या मतदानासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये एक तरुण मतदान करायला गेला. मतदान केंद्रात गेल्यावर सोबत आणलेल्या कुऱ्हाडीनं त्यांनी ईव्हीएम मशीनच फोडून टाकलं. पोलिसांनी पकडलं. नंतर विचारलं, ईव्हीएम मशीन का फोडलंस? तो म्हणला, या सरकारनं माझी नोकरी घालवली, या सरकारनं मला बेरोजगार केलंय म्हणून ईव्हीएम मशीन फोडलं. इतका संताप तरुणांमध्ये आहे. पण ईव्हीएम मशीन फोडून आपल्याला नोकरी मिळेल का? नाही. मग या विधानसभेला मशालीचं बटन दाबून स्नेहलताई जगतापांना विजयी करून महाविकास आघाडीचं सरकार आणलं तर आपोआप रोजगार मिळेल, आपोआप नोकरी मिळेल. आता याने घोषणा केल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. मग 2.5 वर्ष काय करत होता? 2.5 वर्षात 20,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात महाराष्ट्रातल्या. रोज 7 शेतकरी आत्महत्या करतायत, रोज 2 बेरोजगार पोरं आत्महत्या करतायत. आता घोषणा, आता येतील सगळे, हे देतो ते देतो ते देतो हे देतो. सावध राहायला हवं.
ह्यांची आश्वासनं म्हणजे लबाडा घरचे अवतानं, खाल्ल्याशिवाय काही खरं नाही. आणि ज्यांनी 2.5 वर्ष दिलं नाही ते आता काय देणार आहेत? मी परवा ताई पुण्यात होतो भाजी मंडईत, ड्रायव्हरला म्हणलं गाडी आत लाव आणि मी बाहेरच उभा राहिलो. माझ्या शेजारी एक गजरेवाला होता. काय विलक्षण गजरे विकायची पद्धत होती त्याची. तो आल्या गेल्या महिलांकडे बघायचा आणि म्हणायचा, ओ ताई गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. ओ ताई गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. अहो गजरा न घालणाऱ्या बायकाही वळवळून बघायच्या, असला कसला गजरा एक महिना सुकणार नाही. अहो अर्ध्या तासात त्याची पाटी रिकामी झाली, 5-6 गजरेच राहिले. त्याचवेळी त्याच्या समोर एक मॅडम निघाल्या. तो त्या मॅडमला म्हणाला, ओ मॅडम गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. मॅडम तिथूनच वळाल्या, त्याला म्हणाल्या, हो गेल्या महिन्याचा अजून तसाच आहे. आता निवडणुका आल्या की हे परत येतील, 15 लाख देतो, सरळ सांगा गेल्या वेळची अजून तसेच आहेत. अहो 15 वर्ष इथं काही झालं नाही, आता काय करणार आहे तुम्ही? आता परिवर्तन हवं, आता परिवर्तन हवं. मी येता येता एक त्यांचा कार्यकर्ता चांगलाच तावात होता, आपलाही काही कमी नव्हता. त्याला त्यानं एकच वाक्य सांगितलं, तू किती बी ताण, यंदा सुटत नाही बाण. ही सर्वसामान्य लोकांच्या मनातलीच वस्तुस्थिती आहे, तर विषय नाहीच आहे तो. पण आता ही निर्णय घ्यायची वेळ आहे, निर्णय घ्यायची वेळ. ही निवडणूक कुणा एका व्यक्तीला आमदार करायची निवडणूक नाही, कुणा एका पक्षाला विजय करायची निवडणूक आहे. ही तुमच्या प्रांताचं, क्षेत्राचं 5 वर्षाचं भविष्य घडवायची निवडणूक आहे, हे पहिलं लक्षात ठेवा. तुमच्या उद्याच्या पिढीच्या हातात तुम्ही काय देणार आहात ते ठरवणारी ही निवडणूक आहे, लक्षात ठेवा. 2.5 वर्ष काही करता आलं नाही, त्या 2.5 वर्षाच्या अपयशावर पांघरून घालावं म्हणून आता यांनी नव्या नव्या युक्त्या चालू केल्यात. कुणीतरी परवा आलं, बटेंगे तो कटेंगे. लहानपणी आम्हाला शाळेत शिकवायचे, दगडावर दगड घासला की ठिणग्या उडतात, मग अग्नीचा शोध लागला. आता ह्यांना नवा शोध लागलाय, जातीवर जात घासली, धर्मावर धर्म घासला की ठिणग्या उडतात, मग आग पेटते आणि मग त्याच्यावर आपल्या सत्तेची पोळी भाजून घेता येते. सावध राहायला हवं, सावधच राहायला हवं प्रत्येकाने. हा महाराष्ट्र आहे, रुमणं बाजूला टाकून दिल्लीच्या तख्ताला धडका देणारा महाराष्ट्र हा महाराष्ट्र आहे. चिनाबच्या पल्याड जाऊन अब्दालीच्या नांग्या ठेचणारा महाराष्ट्र हा महाराष्ट्र आहे. बचेंगे तो और भी लढेंगे म्हणत उत्तरे थैमान घालणारा महाराष्ट्र हा महाराष्ट्र आहे. मरहट्टा हूं मारूंगा तो चढकर मारूंगा असं कडाडणारा महाराष्ट्र हा महाराष्ट्र. न बटेगा न कटेगा, लढेगा जीतेगा और आगे बढ़ेगा.
आमचा शिवसैनिक ज्यावेळी हातात शिवबंधन बांधतो ना, त्याचवेळी तो छत्रपती शिवाजी महाराजांचा 18 पगड जातीचा हा महाराष्ट्र एकसंघ ठेवण्याची शपथ घेतो. ज्यावेळी तो शिवबंधन बांधतो त्यावेळी तो या मातीतल्या प्रत्येक स्त्रीचा सन्मान आणि प्रत्येक स्त्रीची सुरक्षा मी राखेन अशी शपथ घेतो. तो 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 हा महाराष्ट्र आहे. प्रश्न पडतो आज जगातला पहिला सर्जिकल स्ट्राईक छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्याच्या लाल महालात केला. शाहिस्ता खानाची बोटे छाटली आणि वाऱ्यासारखे आलेले महाराज तीरासारखे निघून गेले. काही वेळानंतर लाल महालातला गोंधळ संपला आणि शाहिस्ता खानाची बेगम धावत धावत शाहिस्ता खानाकडे आली. हुजूर क्या हुआ? हमारी बेटी गायब है, हमारी बेटी गायब है. त्यावेळी शाहिस्ता खान तिला म्हणाला, शिवाजी राजांची माणसं आपल्या पोरीला हात लावणार नाहीतच, पण जर चुकून तसं काही घडलं असेल तर बेफिक्र राहा, शिवाजी राजे पोटच्या लेकी सारखीच त्याची काळजी घेतील. हे हे महाराष्ट्राचं चारित्र्य आहे. त्या महाराष्ट्रात बदलापूरला अवघ्या 3.5 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार होतो. सगळं बदलापूर पेटून उठतं, तर त्यांच्यावर लाठी हल्ला केला जातो. आम्ही आमच्या चिमुरडीसाठी न्याय मागायचा नाही. अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन केलं जातं, तर तिथल्या माता भगिनींवर सुद्धा लाठी हल्ला केला जातो. का आम्ही आमच्या हक्कासाठी भांडायचं नाही? वारकऱ्यांवर हल्ला केला जातो का? आपली माय पंढरीच्या रक्षणासाठी बारसू प्रकल्पग्रस्त आंदोलन करतात, त्यांच्यावर सुद्धा लाठ्या चालवल्या जातात. का आम्ही आमच्या मातीसाठी भांडायचं नाही? हे कुणाचं राज्य आहे, कुणासाठी? आम्ही कधीतरी या सगळ्या गोष्टीचा शांतपणे विचार केला पाहिजे. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते. स्त्री सुरक्षा आणि स्त्री सन्मान यासाठी त्यांनी शक्ती विधेयक संमत केलं. पण गेले 2.5 वर्ष हे सरकार, या 2.5 वर्षात उद्धवजी ठाकरेंनी मंजूर केलेलं शक्ती विधेयक यांना केंद्रातून साधं मंजूर करून आणता आलं नाही, त्याची अंमलबजावणी सुद्धा झाली नाही. महिलांच्या सन्मानासाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी महाविकास आघाडीचं सरकार आणावंच लागेल. कारण गेल्या एका वर्षामध्ये NCRBच्या अहवालानुसार 47,000 महिलांवर अत्याचाराचे गुन्हे नोंद झालेत. गेल्या वर्षभरात 26,000 मुली आणि महिला महाराष्ट्रातनं गायब झाल्यात. रोज 129 महिलांवर अत्याचार होत आहे तिथं. हा शिवरायांचा महाराष्ट्र.
अखंड आणि एकसंघ ठेवणं ही तुमची माझी जबाबदारी आहे. नाहीतर उद्याचा काळ आम्हाला विचारेल, महाराष्ट्र लुटला जात होता त्यावेळी तुम्ही काय करत होता? महाराष्ट्र विकला जात होता त्यावेळी तुम्ही काय करत होता? इथले उद्योग गुजरातला पळवले जात होते त्यावेळी तुम्ही काय करत होता? त्यावेळी आम्हाला सांगता आलं पाहिजे, बाळा असं काही होणार नाही, कारण आम्ही स्नेहलताई जगतापांच्या सोबत उभा होतो, आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत उभा होतो. तर उद्याचा काळ आम्हाला घडवता येईल. ज्या मशालीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा अग्निहोत्र पेटवलं, ज्या मशालीनं आई जगदंबे पुढे महाराष्ट्र धर्माचं साकडं घातलं, ज्या मशालीनं स्वातंत्र्य लढ्यामध्ये क्रांतीच्या ज्वाळा निर्माण केल्या, ती मशाल आता धगधगणार आणि महाराष्ट्र उजळणार, एवढं लक्षात ठेवा. 20 तारखेला मशालीचं बटन दाबा, स्नेहलताईंना विक्रमी मताने विजयी करा. जाताना फक्त एकच सांगतो.